ज्या बहिणींना अजूनही जुलैचा हप्ता जमा झाला नाही त्यांच्यासाठी आली सरकारकडून अर्जंट सूचना. आता एक काम जर केलं नाही तर तुम्हाला जुलैचा हप्ता जमा होणार नाही. ज्या बहिणींना अजूनही जुलैचा हप्ता आला नाही त्यांनी नेमकं काय करायचं आहे की ज्यामुळे दोन तासात त्यांच्या खात्यावर जुलैचा हप्ता जमा होईल याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. अजिबात टेन्शन घेऊ नका. पुढचे दोन मिनिटं हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. तुमचा जुलैचा हप्ता जमा होईलच, पण या आधीचे हप्ते म्हणजे जूनचा, मेचा, एप्रिलचा देखील हप्ता दोन तासातच जमा होईल. कारण की स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही अर्जंट सूचना महिलांसाठी दिलेली आहे. दरवेळेस हप्ता वाटप होतं आणि बऱ्याचशा महिलांना हप्ताच येत नाही, त्यामुळे सरकारने विशेष करून ही अर्जंट सूचना तातडीनं जारी केली आहे. सरकारच्या माध्यमातून बहिणींना सूचना देण्यात आलेली आहे. बहिणीला एक काम अर्जंट करायला लावलेलं आहे. ते ज्या बहिणी लवकरात लवकर करतील त्यांना दोन तासात मागचे सगळे हप्त्यासहित जुलै ऑगस्टचा हप्ता देखील जमा होणार आहे. तुम्ही नुसती मेसेजची वाट पाहत बसू नका. तुम्हाला वाटेल आपोआप पैसे येतील, पण आता तसं होणार नाही, कारण की पाच नव्या नियमानुसार जुलैचा हप्ता वाटप झालेला आहे. आता तुमच्या शेजारणीला पैसे आले, तुमच्या मैत्रिणीला आले, तुमच्या बहिणीला आले, पण तुम्हाला का आले नाही अशी चिंता करत बसण्यापेक्षा पाच नियम समजून घ्या. त्या पाच नियमाअंतर्गत तुम्हाला कोणती कामं करायची आहे घर बसल्या ते समजून घ्या, जेणेकरून तुम्हालाही पैसे येईल आणि तुमच्या चेहऱ्यावर देखील हसू फुलेल. अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळं सविस्तर तुम्हाला समजून सांगणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा तेरा म्हणजे जुलैचा हप्ता, जून महिना संपला, रक्षाबंधनमुळेच राज्य सरकारने ठरवलं की रक्षाबंधनच्या आधीपर्यंत जुलैचा हप्ता आपण देणार आहोत. पण यावेळेस ई केवायसी प्रक्रिया होती, पन्नास लाख महिलांना अपात्र केलं होतं, त्यामुळे याच्यासाठी पाच नवे नियम लागू करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर बँक खात्याचा देखील एक महत्त्वाचा नियम लागू केलाय आणि त्यामुळे बऱ्याचशा महिलांचे खाते किंवा बऱ्याचशा महिलांचे पैसे अडकलेले आहे. तुमचे पैसे अजूनही अडकले असतील तर तुम्ही नेमकं काय करायचं यासाठी व्हिडिओ फक्त सविस्तर पा बघा. नुसती वाट बघून अजिबात काही होणार नाही. बऱ्याचशा महिलांना वाटतं आपोआप जूनचा आला होता, मेचा आला होता, एप्रिलचा आला होता, पण आता तसं होणार नाही. कारण की अर्जंटमध्ये तुम्हाला बँकेमध्ये काम करून त्या ठिकाणी करायला जावं लागणार आहे, त्याशिवाय तुम्हाला पैसे जमा होणार नाही. ज्या बहिणी लवकरात लवकर हे काम करतील, पाच नियम समजून घेतील आणि त्यानुसार मोबाईलद्वारे हे काम करतील, त्यांना दोन तासाच्या पैसे येतील. मग अन्यथा काय होईल, तुम्ही बसताल वाट पाहत, आता जुलै संपला होता, ऑगस्टमध्ये पैसे यायला लागले, त्यानंतर ऑगस्टचा हप्ता आता लगेच पडणार आहे, म्हणजे जुलैचा जाईल, ऑगस्टचा जाईल, मागचा जूनचा राहिला तर तो जाईल. तर त्यामुळे लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पहा, आता सगळ्यात आधी आज कोणला कोणला पैसे आले त्याची माहिती सगळ्यात आधी तुम्हाला सांगतो. कोणत्या कोणत्या महिलांना पैसे आज आलेले आहे आणि कोणत्या महिलांना उद्या यायला आलेले आहेत. तुमचा जिल्हा जर आज नसेल तर मग कदाचित उद्याच्या यादीत असला तर उद्या येतील. पण पाच नियम आणि कोणतं महत्त्वाचं काम अर्जंट करायचं तेच पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका. पहा आता जुलैचा हप्ता कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये आज आलेला आहे, उद्या कोणते दहा जिल्हे आहे, प्रशासन आणि बँकेने निवडून कोणते पाच नवे नियम लागू केले आहे. ज्या बहिणी या पाच नियमामध्ये बसल्या त्यांचंच नाव तेराव्या हप्त्याच्या यादीत येणार आहे आणि त्यांना पैसे जमा होणार आहे. अत्यंत महत्त्वाचे पाच नियम लागू झाले आहे, कठोरपणे लागू केले आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसात जर तुम्हाला हप्ता तुमच्या खात्यावर पाहिजे असेल तर हे सगळे नियम आणि बँकेचं काम लक्षपूर्वक पहा. थोडंसं काम बाजूला ठेवा, व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, अन्यथा सगळ्यांना पैसे येतील पण तुम्हाला येत नाही. पहिला, तुमच्या खात्यामध्ये जर तेराव्या हप्त्याचे पैसे जमा होत असतील तर तुम्हाला कसं समजतं, तर बँकेचा मेसेज येत असतो. पण यावेळेस तसं होणार नाही. काही महिलांनी पाच नियमात न बसल्यामुळे आणि एक काम न केल्यामुळे त्यांचा बँकेचा मेसेज अजिबात येणार नाही. त्यांना बँकेचा मेसेज येणार नाही. त्या बहिणी वाट पाहत बसतील. आता त्यामध्ये तुम्ही असू शकता, तुमचं बँकेचं खातं कोणतं असू द्या, पोस्टाचं असू द्या, तुम्हाला वाटेल की जसे मेचे आलते, जूनचे आलते, तसे आपोआप जुलैचे जमा होतील, पण तसं होणार नाही. तुम्हाला नियमात बसणं गरजेचं आहे. काय अर्जंट कारवाई सरकारने सांगितली आहे, बँकेने सांगितली आहे, ती करणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचे पैसे अडकतील. त्यामुळे इथून पुढे हा व्हिडिओ एक सेकंद पुढे न ढकलता पाहून घ्या. आता पहा, पाच नियम नेमकं कोणते, आजचे दहा जिल्हे कोणते, सगळ्यात आधी ते आपण समजूया. दहा जिल्हे कोणते आहेत आजचे, कारण की आजच्या जिल्ह्याच्या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल तर तुम्ही काळजी करू नका. पण जर आजच्या जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं आणि तरी तुम्हाला पैसे जर आले नाही बारा तासात, तर तुम्ही सांगितलेली कारवाई पुढे करायची. सविस्तर पुढे सांगणार आहे, टेन्शन अजिबात घेऊ नका. आता सगळ्यात पहिला नियम जो आहे, सगळ्यात पहिला नियम जो आहे की ज्याच्यामुळे नव्याण्णव टक्के महिलांच्या खात्यात पैसे येत नाही, ते म्हणजे काय की बँकेचं कारण आहे. बघा, बँकेच्या दोन तीन गोष्टी आहे. बँकेने वेळोवेळी महिलांना सांगितलं आहे, बँकेचे मेसेज येत असत, मग महिला त्याकडे दुर्लक्ष करतात. आता काय होतं, बऱ्याचशा महिला काय करतात, सगळ्यात मोठी एक चूक करतात, त्याचं सगळं क्लिअर असतं, त्या पात्र आहेत, त्यांचं उत्पन्न अटीत बसतं, सगळ्या अटीत ते बसतात, नियमात बसतात. पण ते काय करतात, क-, त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी खातं उघडलंय, पंधराशे रुपये आले रे आले की लगेच काढून घेतात. आता ज्यांचे जूनचे पैसे आले त्यांनी आले का लगेच काढून घेतले, म्हणजे त्या खात्यामध्ये ते दहा रुपये सुद्धा ठेवत नाही, अशी महिलांची परिस्थिती झाली आहे. तर बँकेने वेळोवेळी सांगितलं की मिनिमम बॅलन्स मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आता तुमच्या खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवलाय तरी पण मेसेज आला नाही तर तुमच्यासाठी बँकेचं दुसरं, अ, जे न-, नियम आहे तो लागू होत असेल, तो म्हणजे आधार लिंकिंगचा नियम. आता पहा, तुम्हाला आम्ही तर आधार लिंकिंग केली होती, आम्हाला मागच्या महिन्यापर्यंत हप्ता आला होता, पण यावेळेस नियम बदललेले आहेत, लक्षात घ्या. प्रत्येक महिन्यामध्ये वेळोवेळी नियमाची अंमलबजावणी वेगळ्या पद्धतीने होत असते. जूनमधली आधारची लिंकिंग डिलिंक झालेली असू शकते किंवा बँकेचा सर्व्हर असेल किंवा बँकेच्या नियमामुळे नवीन केवायसी देखील करावी लागेल असू शकते. तर त्यामुळे पहा, मार्चमध्येच करायला सांगितली होती एकतीस मार्चपर्यंत, पण बऱ्याचशा महिलांनी केली नाही. बँकेने टाइम दिला महिना दोन महिने, आणि तुमच्या नकळत तुमचा हप्ता खात्यात येऊन पडलाय पण तुम्हाला मेसेज येत नाही. आता त्यासाठी तुम्हाला बँकेत तुमचं आधार कार्ड घेऊन जाऊन तुम्हाला बघायचं आहे की नक्की तुमचं डीबीटी ॲक्टिव्ह आहे का, तुमचं आधार लिंकिंग आहे का. आता हे बँकेचे दोन महत्त्वाच्या गोष्टी झाले. तिसरी महत्त्वाची गोष्ट असं आहे की सगळं क्लिअर आहे, आधार लिंकिंग आहे, तुमचं मिनिमम बॅलन्स ठेवलेला आहे, सगळं ओके आहे. पण तिसरी गोष्ट महिला काय करतात, बऱ्याचशा महिलांकडे काय असतो, एक मोबाईल असतो, स्मार्टफोन असतो आणि त्याच्यात बऱ्याच वेळा ते रिचार्जच करत नाही. मग रिचार्ज न केल्यामुळे काय होतं, काही दिवसानंतर इन्कमिंग सेवा देखील बंद होऊन जातात. म्हणजे इन्कमिंग कॉल तर येतच नाही, पण इन्कमिंग मेसेज देखील येत नाही आणि त्याच्यामुळे देखील त्या ठिकाणी महिलांना समजत नसतं. तर हे बँकेच्या महत्त्वाच्या तीन गोष्टी तुम्ही पाळायच्या आहेत. आता तिसरी गोष्ट, आता हे बँकेचा विषय झाला. आता सरकारचे जे नियम आहेत, निकष ते कशा पद्धतीने असणार आहे. आता तुम्हाला जसं माहिती आहे की उत्पन्न अडीच लाखाच्या आत असणं, घरामध्ये चार चाकी वाहन नसणं, घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी नसणं, घरामध्ये कोणी निम सरकारी कर्मचारी किंवा घरामध्ये कोणी पेन्शनर नसणं, म्हणजे एखादा सरकारी नोकरीत होता व्यक्ती पण सरकारी नोकरी रिटायर झाला, किंवा तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकर नाही ना दार नाही पण खाजगी नोकरी करतोय, पण त्याला पगार इतका आहे की त्याला इन्कम टॅक्स भरावा लागतो, तर अशाही महिला ज्या आहे का याच्यामधून अपात्र करण्यात आलेल्या आहे. आता त्यानंतर एक नियम मागे आला होता की एका घरात तीन तीन चार चार महिन्यांनी लाभ घेतला होता, तर त्यापैकी आता एका घरात फक्त दोनच महिलांना लाभ देण्याचं जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. आता त्यामुळे कदाचित तुमच्या घरातल्या तुमच्या सासू येईल किंवा तुमच्या दुसऱ्या जावेला येईल, मग तुम्हाला येणार नाही, किंवा दोन तीन बहिणी असतील तर दोन बहिणीला येतील, आईला येईल, दोन बहिणीला येणार, असा प्रकार होऊ शकतो. आता त्याच्यामध्ये कसं केलं सरकारने, ज्याचं वय जास्त आहे त्याला आधी दिले, म्हणजे त्याला ठेवलेलं आहे, त्यानंतर दुसरा मोठा जो आहे त्याला ठेवलं आणि बाकीचे सगळे रद्द करण्यात आले. तर अशा प्रकारचे नियम सरकारने स्पष्टपणे अंमलबजावणी याची केलेली आहे. आता जुलैचा हप्ता जो आहे तो कोणत्या दहा जिल्ह्यात आलाय, तर सरकारने जिल्ह्याचे नाव स्पष्ट केलेलं नाही. रँडम त्यांनी काय केलं असतं, दररोज जवळपास पंचवीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचं जे आहे उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आज पंचवीस ते तीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे. त्यात तुमचा नंबर नसल्यामुळे कदाचित आले नसतील, पण तुम्हाला जे बँकेचे कामं करायला सांगितले तर ते अर्जंटमध्ये करून घ्या, अन्यथा काय होईल, तुम्हाला मग काय होतील, तुम्ही आता हा हप्ता फार लेट होऊ शकतो कदाचित. मग जुलै आता ऑगस्ट संप म्हणजे ऑगस्ट चालू झालाय, आता जुलैचा एकदा टप्पा संपून गेला तर ऑगस्टची तयारी चालू होते, मग जुलैचा मागं पडून जातो. बऱ्याचशा महिलांचं असं झालंय. तुम्हाला जूनचा मिळालाय का तुम्ही कमेंट करा. बऱ्याचशा महिलांचा तोच प्रॉब्लेम मागच्या महिन्यात झाला होता, आता तसंही होऊ शकतो. त्यामुळे त्यामुळे तुम्ही बँकेचे खाते व्यवस्थित चेक करा, मिनिमम बॅलन्स आहे का, आपल्या मोबाईलमध्ये बॅलन्स आहे का, आपला मोबाईल नंबर बँक खात्याला लिंक आहे का, आपला आधार नंबर बँक खात्याला लिंक आहे का. म्हणजे लिंकिंग फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये लिंकिंग असेल तरच सगळ्या गोष्टी इथे येतात, अन्यथा येत नाही. डीबीटी ॲक्टिव्ह आहे का, तर अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टींची तुम्ही हे करायची आहे. आणि कुठल्याही प्रकारची जिल्ह्याची यादी आलेली नाही, दररोज थोड्या थोड्या बहिणीला घेतलं जाणार आहे आणि नऊ तारखेपर्यंत म्हणजे नऊ ऑगस्ट जे आहे रक्षाबंधनपर्यंत सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे त्या ठिकाणी येणार आहे. आता तुम्ही कमेंट करायचं आहे, तुम्हाला जुलैचा हप्ता आला असेल तर ऑगस्टचा हप्ता आम्हाला पाहिजे. जितक्या जास्त कमेंट करताल तितकं सरकार लवकर त्या ठिकाणी ऑगस्टच्या हप्त्याविषयी देखील निर्णय घेईल आणि ऑगस्टचा हप्ता येईल. ज्यांना जूनचा आला नाही त्यांनी जूनचा हप्ता, म्हणजे जे जे तुम्हाला त्या ठिकाणी तुमची गरज आहे ती नक्की कमेंटमधून कळवा. जितक्या जास्त कमेंट येतील तितकं जास्त ही जो मेसेज आहे तो सरकारपर्यंत पोहोचेल आणि तितक्या लवकर तुमच्या मागण्या त्या ठिकाणी पूर्ण होऊन जातील. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.